नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चाले. दुचाकी अपघातामध्ये कोगनोळीजण दोघेजण जखमी. राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या पाटीलमळा परिसरात चुकीच्या दिशेने येणाऱ्या दुचाकीला समोरून येणाऱ्या दुचाकीची धडक बसल्याने दोघे जण जखमी झाल्याची घटना मंगळवारी दुपारी घडली. जखमींना कोल्हापूर येथील छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे. कागलहून उमेश देशमाने हे दुचाकीवरून चुकीच्या बाजूने अप्पाचीवाडी फाट्याकडे जात होते. यावेळी चिखलीहून कागलच्या दिशेने जाताना दुचाकीस्वाराची धडक बसली. याबाबत निपाणी ग्रामीण पोलीस ठाण्याचे ASI MS Suryavanshi यांनी जखमींना उपचारासाठी हलवले. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश. आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.